सगळ्यात शेवटी प्रणालीकडे जाऊयात. विजय, कशा प्रकारचा उत्साह आहे विद्यार्थ्यांचा?
मिलिंद सर, दीड वर्षानंतर पुन्हा एकदा या शाळेची घंटा वाजलेली आहे आणि या शाळेच्या आवारात जेव्हा मुलांनी प्रवेश केला तेव्हा पहिल्यांदा त्यांना सॅनिटाईज केलं गेलं, त्यानंतर थर्मल मीटरने त्यांचं टेम्परेचर चेक केलं आणि त्यानंतर त्यांचा गुलाब पुष्प देऊन स्वागत केलं. माझ्यासोबत या शाळेचे शिक्षक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया आजचा दिवस कसा होता.
आज नमस्कार. आज विद्यार्थी जेव्हा शाळेमध्ये आले तेव्हा खूपच उत्साहाचं वातावरण होतं. विद्यार्थ्यांमध्ये आणि शिक्षकांमध्ये सुद्धा खूप उत्सुकता वाढली होती एकमेकांना भेटण्याची. आम्ही विद्यार्थ्यांना पहिल्यांदा सॅनिटायझर केलं, त्यानंतर त्यांना थर्मलने चेकिंग केलं आणि मग विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ घेऊन त्यांचं आनंदाने स्वागत करण्यात आलं.
सर, तुम्ही काय सांगाल, आज पहिल्यांदाच तुमच्याकडे काय नियोजन केलं जातं?
आमच्याकडे सगळ्या सगळे जे वर्ग आहेत त्या वर्गांची साफसफाई, वर्ग सॅनिटायझर सॅनिटाईज केलेले आहेत. आणि विशेषतः मैदान जे आहे, मुलांना खेळण्याचं जे मैदान आहे ते मैदान आम्ही नगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांकडून त्यांच्याकडून स्वच्छता करून घेतली. आणि माझ्या शाळेमध्ये जवळजवळ एक मुख्याध्यापक, एक पर्यवेक्षक आणि इतर पंधरा सहाय्यक शिक्षक आहेत. आणि आज जेव्हा मुलं प्रथमतः आली त्यावेळी अतिशय उत्साहाचं वातावरण आहे.
माझ्यासोबत विद्यार्थी आहेत, तू काय सांगशील, या ठिकाणी शाळा सुरू झालेली आहे परंतु येण्या जाण्यासाठी बस नाही, काय सांगशील?
आमची शाळा चालू झाली आहे तर त्या त्याबद्दल आम्हाला खूप आनंद होतो आहे, पण आमची बसेस चालू नाही आहे, त्यामुळे आम्हाला स्व स्वखर्च करून, स्वतःचा खर्च करून आम्हाला आमचे पैसे घालून यायला लागतं आहे.
महानगरपालिकेने लवकरात लवकर बसेस सुरू केल्या, तुला आज कसं वाटलं, आज तू पहिल्यांदा शाळेत आली?
आज आम्हाला खूप आनंद झाला शाळेत येण्याचा, कारण दीड वर्ष झाली सलग शाळा बंद आहे. तर अभ्यासही होत होता ऑनलाईन, व्हॉट्सॲप आणि झूमच्या द्वारे होत होता, पण आज शाळेत येऊन खूप आनंद झाला. शिक्षकांशी भेटलो आम्ही वर्ध आणि मित्रमैत्रिणींशी भेटून खूप आनंद झाला.
मित्रमैत्रिणींना भेटून आनंद झाला, तुला काय वाटतंय, कसं सांगशील?
मला वाटतंय की आज कित्येक दिवसांनी मी शाळेत आली, मला खूप आनंद होत आहे. आमचे ऑनलाईन क्लासही सुरळीत चालू आहेत. व्हॉट्सअप आणि झूम ॲपच्या माध्यमातून आमचे अजूनही ऑनलाईन क्लास चालू आहे. ज्या विद्यार्थ्यांना शाळेत येणं शाळेच्या या प्रवासात जमत नसेल त्या विद्यार्थ्यांसाठी ऑनलाईन क्लासची सुविधाही उपलब्ध आहे.
आज तू मैत्रिणींना भेटली, पहिल्यांदाच शाळेत आली, कसं वाटलं?
मला खूप आनंद झाला, कारण ऑनलाईनच्या माध्यमातून आम्ही एकमेकांशी एवढं संपर्क नव्हता, पण आज शाळेत येऊन सर्व मित्रमैत्रिणींना, शिक्षकांना भेटून खूप म्हणजे खूप आनंद झाला.
शिक्षकांना भेटून आज खूपच आनंद झालेला आणि या आनंदाचा पारावार या ठिकाणी उरलेला नाही, सगळे आनंदित झालेले आणि ही शाळा अशीच सुरू राहावी अशी विद्यार्थ्यांची मागणी आहे. मिलिंद सर.
बर, तुम्ही राहाच आपल्यासोबत विजय. प्रणाली कापसे आपल्यासोबत आहेत. प्रणाली, मुंबई आणि